श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, तू कोणत्याही कितीही मोठे संकटात सापड, तू कोणत्याही कितीही मोठ्या अडचणीत सापड, फक्त एकदा मनापासून मला हाक मार, मी तुझ्या पाठीशी उभा असेल, तुझे सगळे संकट दूर करेन. आणि हे शंभर टक्के खरं आहे. स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी उभे असतात, त्यांच्या भक्ताच्या सेवेकऱ्याच्या पाठीशी सदैव उभे असतात. चला तर आज एक छोटासा उपाय सांगणार आहे, नक्की करून बघा, शंभर टक्के फळ मिळतं. तर उपाय काय करायचा आहे, आपल्यावर वारंवार आर्थिक अडचणी येत आहेत, आपण खूप कष्ट करतो, खूप काम करतो, तरीही पैसा आपल्या हातात टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जातात पैसा, दवाखान्यात जातो किंवा देण्या घेण्यात जातो, खूप कष्ट करतो, पैसा येतो पण घरात राहत नाही. तर नक्की ही उपाय करून बघा, शंभर टक्के फायदा होतो. उपाय करण्याच्या अगोदर एकच करायचं आहे, शंभर टक्के स्वामीवर विश्वास ठेवायचा आहे, आपल्या कुलदेवतेवर विश्वास ठेवायचा आहे. आजचा जे उपाय सांगणार आहे तर कुलदेवतेचा उपाय आहे, नक्की करून बघा. कुलदेवतेवर शंभर टक्के विश्वास ठेवायचा आहे आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवूनच उपाय करायचा आहे. विश्वास नसेल तर उपाय सुद्धा करू नका, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला तर सुरुवात करूया. आपल्याला उपाय काय करायचा आहे, आप दर महिन्याला एक पौर्णिमा येत असते, अमावस्या आणि पौर्णिमा येतात, तर आपल्याला उपाय पौर्णिमेचा करायचा आहे. असं पाच पौर्णिमा हे उपाय करायचा आहे. आपल्या घरातील कोणतीही सुवासीन स्त्री आहे, आता घरामध्ये सासू असते, सून असते, सुवासीन स्त्रिया असतात, कोणत्याही सुवासीन स्त्रीनं हे उपाय करायचा आहे. एक आपली पाहुणी म्हणून कोणतीही सुवासीन स्त्री, पाहुणी म्हणा किंवा मैत्रीण म्हणा, फक्त सुवासीन असायला पाहिजे. तिला आपल्या घरी पौर्णिमेच्या दिवशी बोलायचं आहे, बोलवायचं आहे आणि ती आल्याच्या नंतर अगोदर तिचं पूजन करायचं आहे, म्हणजे पाद्यपूजन करायचं आहे. तिचे घरात आल्याच्या नंतर पाय वगैरे आपण असं तिला समजायचं आहे की ती आपली कुलदेवता आहे. तुमच्या घरातली जी कोणती कुलदेवता आहे तिचं तिचं नाम स्मरूनच आपल्याला हे उपाय करायचा आहे. आपल्याला असं समजायचं आहे की आपल्या घरात येणारी ती सुवासीन स्त्री आपली कुलदेवता आहे. जसं कुलदेवतेचं स्वागत करतो आपण, पाय वगैरे धुतो, पूजा करतो आणि त्यांना घरात घेतो आदरातिथ्य, तशा पद्धतीने त्यांना घरात घ्यायचं आहे. आता ती मैत्रीण असो किंवा तुमची पाहुणी असो, कोणीही करू शकतात, फक्त सुवासीन स्त्री पाहिजे. त्यानंतर त्यांना घरात बोलून त्यांना गोडाधोडाचं जेवण घालायचं आहे आणि खणा नारळाने त्यांची ओटी भरायची आहे, त्यांचा आदर मान सन्मान करायचा आहे. जसं की आपण देवीचा करतो, आपल्या घरात देवीचा कुलदैवत असतं, देवीचा जसा मान सन्मान करतो तशाच पद्धतीने त्या सुवासिनीचा करायचा आहे. असा आपल्याला पाच पौर्णिमा करायचा आहे. तुम्ही कोणत्याही पौर्णिमापासून हे उपाय सुरुवात करू शकता. हे पाच पौर्णिमा करायचा आहे आणि हे पाच पौर्णिमा करून झाल्याच्या नंतर तुम्ही बघा तुमच्यामध्ये काय फरक पडतो, तुमच्या परिस्थितीत काय फरक पडतो, तुमच्यावर म्हणजे आपण उपाय करणाऱ्यावर कुलदेवतेची कृपा राहते, कुलदेवतेचा आशीर्वाद राहतो आणि आपल्याला धनधान्याची कमी पडत नाही. आपल्या घरामध्ये लक्ष्मी सदैव राहते, लक्ष्मी स्थिर राहते आणि आर्थिक अडचणी कधीही येत नाहीत. छोटासा उपाय आहे पण खूप प्रभावशाली आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात सांगितलेले उपाय अगदी छोटे छोटे असतात आणि सोपे असतात पण खूप प्रभावशाली असतात, शंभर टक्के फल देणारे असतात. तर नक्की करून बघा, येत्या पौर्णिमापासूनच करून बघा आणि सुरुवात करा. फक्त विश्वास असेल तर हा उपाय करा आणि विश्वास नसेल तर करू नका. पुन्हा म्हणू नका की आमच्या इच्छा पूर्ण झाली नाही. जिथं विश्वास आहे तिथं स्वामी समर्थ महाराज आपली इच्छा पूर्ण करतात, बरोबर. चला तर मग श्री स्वामी समर्थ. आवडल्यास नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, आवडल्यास नक्की शेअर करा, फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा आणि याचा फायदा सर्वांना घेऊ द्या, त्यामुळे व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हा उपाय फक्त पाच पौर्णिमा करायचा आहे. परत तुम्ही कमेंट करसाल की किती पौर्णिमा, पाच पौर्णिमा करायचा आहे. तुम्ही टायमिंग कोणताही ठेवा. स्वयंपाक झाल्याच्या नंतर त्या सुवासिनी स्त्रीला बोलवायचं, तिचा मान सन्मान करायचा आणि जेवू घालायचं गोडाधोडाचं करून. आणि प्रत्येक पौर्णिमेला खण नारळाने ओटी भरायची, म्हणजे खण ठेवल्याच्या नंतर त्याच्यावर नारळ सुद्धा ठेवायचं. जसा सुवासिनीचा आपण मान सन्मान करतो ना तशा पद्धतीने तुमच्याकडे आवडीचं जे तुम्हाला आवडतं ना मान सन्मान करायला तशा पद्धतीने करा, नक्की तुमच्या इच्छा पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.